आणि आज आपला सर्जा आणि राजा यांना विकला आहे असणार आहे. हा सर्जा आणि तो राजा. खूप छान अशी बैलजोडी होती. आमच्यासाठी खरं तर ही खूप वाईट गोष्ट आहे की आम्ही यांना विकतोय, पण काही प्रॉब्लेम असल्यामुळे, फॅमिली प्रॉब्लेममुळे आम्हाला त्यांना विकावं लागत आहे. आपण सर्जा आणि राजाचे मालक नानांची आपण मुलाखत घेतो या.
हा.
तर नाना, तुम्ही किती वर्ष झालं बैलांसोबत आहे काय?
मी बैल माझ्या जवळजवळ 20 आतापर्यंत घ्यायच्या एक.
आणि तुम्हाला
आता मला जे म्हटलं असं नाही नव्हतं.
असं कधीच आमच्याकडे बैलजोडी नव्हती पुरते का वगैरे काय?
तशी 8-4 दिवस मधल्या काळात नव्हती, पण परत फिरून फिरून आणली परत बघ आपली होती म्हणून परत आणली पहिली आहे.
सुरुवात आणि शेवट बैलां
दिवसाची सुरुवात मी आज 20 रुपये रोजानं बैल आणले आणि दुसऱ्याचे बैल तर मी 5 रुपये आणि 10 रुपये रोजानं आणले. तिथनं मी ही बैल सांभाळतो.
म्हणजे आता कसं होतं काय थोडंफार चारा पाणी कसा काय त्याचा
बैल कसं सगळं मी आतापर्यंत जे आपल्याला न खाल्लेलं त्याच्यापासून जास्त बैलांना खायला चालू आणि सगळं जे असणार हे आहे ना वैभव, हे सगळं बैलांच्या जीवावरच. आणि इतकी बैल चांगली सांभाळलेली आहेत.
म्हणजे जोडी हाकताय आणि म्हणजे कसं काय तुम्ही कशी सुरुवात केली, कसं काय?
मी अगोदर दुसऱ्याची बैल आणली रोजानं आणि नंतर मी एक बैल घेतला, त्याच्यानंतर 2 बैल आणली, त्याच्यानंतर बारकी बारकी अगोदरची बैल होती. परत मी आत्ता घेता घेता ही बैल मी 1,20,000 आणली होती, आज विकणार आहे.
तसे सर्जा आणि राजा बरोबरचा हा आपण एक व्हिडिओ टाकला होता बेंद्राचा, आणि खरं तर ह्या सर्जा राजाने आपल्याला त्या व्हिडिओना खूप आहेत. खरंच खूप छान बैलजोडी आहे. आता आपला बेंदूर झाला त्यावेळेस म्हणजे ह्या बैलजोडी होती. आता पुढच्या बेंद्राच्या वेळेस आपल्याकडे ही बैलजोडी नसेल तर तुम्हाला कसं म्हणजे बैलाच्या शिवाय बेंदूर कसा काय वाटेल काय?
आता आता बोलू कसे आतापर्यंत इतका आनंद वाटायचा, आता इथनं पुढचा आनंद कमीच.
एका शेतकऱ्यासाठी खरं तर बैल म्हणजे किती महत्वाची गोष्ट असते हे आपल्याला कळतंय. आणि आजपासून त्यांच्या मुलासारखे असणारी बैलजोडी त्यांच्यासोबत नसणार आहे, तर त्यांना खरंच ह्या गोष्टीचं खूप दुःख होतंय. पण ह्या बैलजोडीला खरंच एवढं सांगू वाटतंय की जे आपण मालकाकडे जाईल त्यांना अशीच साथ दे, असंच प्रेमळ म्हणजे एक वागणूक असावी.
हो.
खरंच
वर्ष झालं बैल लग्न झाल्यापासूनच बघतीय. तेव्हापासून बैलाच झालंय. आज होता का आम्हाला सगळ्या बैलांच्या.
आता काय करायचं, होत नाही म्हटल्यावर जोवर होत होतं तोवर केलं, आता होईना म्हटल्यावर काय करायचं? आज त्यांनी नाही तर कसे
बैलाचं जोड झालं नाना
10-15 जोड्या झाली असतील.
की तू जास्त बैल
हीच बैल
हीच
म्हणजे
जास्त बैल नसतो, जास्त बारकी
जास्त.
होय.
नव्हती, त्यामुळे जास्त.
हम्म.
फोटो घ्या.
नाना.
मध्ये येईल का? मध्येच राहावं नाही.
हा तरी.
आणि नाणे डोळ्यातने पाणी येत होते. त्यांना काय विचारावं हे समजत नव्हते, कारण की त्यांचे दुःख दिसत होते. तरी नानीने खूप काही सांगितले. नानाच्याही शेवटी डोळ्यातने पाणी आलेच. नानी तर बघितलं, शेवटी डोळ्यातने पाणी आलेच. आणि नानी तर आपण बघितलंच, नानीचं तर अश्रू थांबतच नव्हते. खूप साऱ्या आठवणी नाना नानी सांगत होते. हे सर्व वैभव असेल हे बैलांमुळेच प्राप्त झाले. असंख्य बैलजोड्या, 15 ते 20 बैलजोड्या ह्या नानांच्या इथं येऊन गेल्या. तसेच आता नाना नानी बैलांना धरून एक फोटो आणि एक व्हिडिओ आम्ही काढत आहे, जेणेकरून हा व्हिडिओ आपल्याला परत आठवणीत राहील. आता नाना बैल सोडून बैल आता त्यांच्या जागी बांधून त्यांना खाया टाकणार आहेत, कारण की आजच नवीन मालक त्यांना नेण्यासाठी येणार आहे. त्याच्यामुळं नानांनाही जे काय काम असेल ते नानांच्या बैलांच्या बाबतीत हे शेवटचंच काम असेल. त्याच्यामुळे बैल बांधून नाना आता खाया टाकतील, तोपर्यंत काही आठवणी आपण सांगूया. लहानपणी आम्हाला बैलगाडीत बसणं म्हणजे खूप चांगले वाटायचे, कारण की ह्या बैलगाडीबरोबर आणि ह्या बैलांबरोबर असंख्य साऱ्या आठवणी आहेत आमच्या गावाकडच्या, आमच्या वस्तीवल्या. जरी बैल गेले तरी बैलवाला नाना म्हणूनच नानांची ओळख कायम राहणार आहे. तसेच लहानपणी ज्यावेळेस बेंदूर असेल किंवा ह्या गोष्टी असतील त्यावेळेस आनंदाचा क्षण असायचा. बैल रंगवणं, त्यांना गावात घेऊन जाणं, गावात घेऊन जाताना हातात कासरा मिळावा अशी इच्छा असायची, पण लहान असल्यामुळे आम्हाला कोण कासरा देत नसे. आज आम्ही मोठं झालं पण कासरा धरू शकत नाही, कारण की बैल विकले आहेत, त्याच्यामुळं ह्या गोष्टी होतच राहतात. आणि दुसरे म्हणजे लहान म्हणजे आमच्या गावाकडं किंवा वस्तीवने लग्न असायचे त्यावेळेस नवरी असो किंवा नवरा असो, ज्यावेळेस त्यांना आदल्या दिवशी पाया पडण्यास जायचं असते त्यावेळेस बैलगाडी हमखास असायची. बैलगाडीत जातानाही आमची लहान मुलांची भांडणं व्हायची, मी बसणार मी बसणार, यावरून खूप साऱ्या आठवणी आहेत.
या बैलगाड्या बैलांबरोबर नांगरताना गाणे म्हणणे किंवा एक जोड्या तीन जोड्यांनी नांगर बघणं हे खूप आता तर दुर्मिळच गोष्ट आहे. त्या काही सर्रास चालायच्या. आमच्या इथे 2-3 जोड्या होत्या मिळून ते रानं नांगरत असे, वानगोळ्या असत, खूप साऱ्या गोष्टी त्या या व्हिडिओबरोबरच जाणार आहेत. आता नानांनी खाया टाकत आहेत. नाना खाया टाकताना नाना शेवटचा त्यांच्या अंगावने थाप फिरवत असेल, कारण की फिरवत आहेत, कारण की नानाला परत ती थाप फिरवता येणार नाहीत. सर्जा राजा खूप चांगले जोड होते. नाना बैलाविषयी माहिती सांगतात.
हे करा गोंजरा.
खायला खूप चांगला आहे किंवा कामाला आहे, त्यांना सकाळच्या पारी खुराक दिला दिला जातो.
गोंजरा फक्त.
ह्या गोष्टी नाना सांगत असतात. नाना शेवटचं त्यांच्या गोंजारतात आणि नाना खूप भावूक होतात, कारण की आम्ही बी भावूकच झालतो, कारण की एखादं शेतकरी आणि बैल किंवा शेतकऱ्यांमुख्य प्राण्यांचं काय नातं असतं हे आपल्याला समजते. आता नाना सर्जाला गोंजरत आहेत शेवटचं. चला तर हा व्हिडिओमध्ये काही टेक्निकल प्रॉब्लेम आल्यामुळे वॉईस मागं पुढं झाला आहे, तर तुम्ही समजून घ्या आणि या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. धन्यवाद.